चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. उरवडेकर एक जण इकडे पाठवा, आपला एक माणूस इकडे पाठवा. उरवडेकर सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सात सुटला. सात मध्ये दोन गाड्या बाद झाल्या, चार गाड्यामध्ये काटा किरासी लढत चालू झाली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतोय सातव्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा सुद्धा कस पणाला अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी कुमारी सृष्टीप्रिया आकाश मोहिते उंबरवाडी मावळ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. उंबरवाडी मावळकर. गाडी क्रमांक सेमी फायनल सहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. रणवीर मोती.